आम्ही जोपर्यंत सत्तेत आहोत तोपर्यंत महावितरण कंपनीचे खाजगीकरण होऊ देणार नाही, असे प्रतिपादन दर्यापूर विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार बळवंत वानखडे यांनी केले. ते महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेद्वारे अभियंता भवन, शेगाव नाका, अमरावती येथे 28 मे रोजी आयोजित केलेल्या परिमंडळ स्तरीय भव्य भव्य कामगार जागृती मेळाव्याचे उद्घाटन करताना बोलले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परिमंडळ अध्यक्ष अरविंद बोंद्रे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून स्वातंत्र्य मजदूर युनियनचे केंद्रीय उपाध्यक्ष जारोंडे लाभले होते. यावेळी विचारमंचावर महापारेषणचे प्रमुख अभियंता राऊत व प्रतीक्षा शंभरकर, कार्यकारी अभियंता अमरावती मंडळ संघटनेचे कार्याध्यक्ष हनवते, प्रमुख संघटक कांबळे, उपसरचिटणीस संजय मोरे, कोषाध्यक्ष जीवन गायकवाड, प्रसिद्धी सचिव बंडू शंभरकर, महिला प्रतिनिधी जया चोपकर, निशा चौधरी, विद्युत कंत्राटी कामगार संघटनेचे अध्यक्ष तायडे प्रामुख्याने उपस्थित होते. पुढे बोलताना बळवंत वानखडे म्हणाले, राज्य शासनाच्या परवानगीशिवाय विद्युत क्षेत्रामध्ये कुठलाही बदल होणार नाही. तो बदल राज्याच्या जनतेच्या आणि कर्मचाऱ्यांच्या फायद्याचा नसेल तर तो होणार नाही, अशी ग्वाही दिली. मागासवर्गीय शब्दांमध्येच संघर्ष दडलेला आहे. या संघटनेचा इतिहास पाहिला तर संघर्ष करूनच या संघटनेने कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला. वीज उद्योगात टिकण्यासाठी या संघटनेचे पदाधिकारी आणि सभासद अहोरात्र झटत आहे, असे ते म्हणाले. मागासवर्गीयांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असेही ते शेवटी म्हणाले. प्रमुख मार्गदर्शन करताना जारोंडे म्हणाले, पावसाळ्यात गढूळ होणाऱ्या पाण्याला शुद्ध करण्यासाठी जशी फिल्टरची आवश्यकता असते, तशीच विचारांवरील जळकट दूर करण्यासाठी, विचार शुद्ध करण्यासाठी अशा जागृती मेळाव्याची गरज असते. महावितरण ही जगातील दुसऱ्या क्रमांकाची कंपनी आहे आणि ती सरकारच्या मालकीची आहे. ही कंपनी खाजगी म्हणून तिची पद्धतशीरपणे बदनामी करण्याचा प्रयत्न इथले प्रतिगामी करीत आहे. त्याला मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचे सभासद हाणून पाडत आहे. त्यामुळे संघटनेची बदनामी करण्याचा प्रयत्न इथले प्रतिनिधी करीत आहे. खरे तर वीज उद्योग हा सरकारच्या मालकीचा असावा अशी मांडणी बाबासाहेबांनी केली होती, कारण ही चैनीची वस्तू नाही तर गरज आहे. त्यांच्या विचारांवर चालणारी मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना वीज उद्योगाचे कधीही खाजगीकरण होऊ देणार नाही. प्रश्न निर्माण होताना तजस सुटतात, पुन्हा नवीन प्रश्न निर्माण होतात, ही प्रक्रिया आहे. परंतु कामगार चळवळीत चांगले विचार महत्त्वाचे आहेत. पुढील वाटचालीमध्ये संघटन असेच मजबूत करावे, असे आवाहन शेवटी त्यांनी केले. हनवते आटले विचार मांडताना म्हणाले, आर्थिकदृष्ट्या बिकट परिस्थितीतून जात आहे. त्यांवर मात करण्यासाठी संघटनेचे सभासद अहोरात्र मेहनत करीत आहे. हा उद्योग टिकला तरच आपण टिकू हे त्यांना माहीत आहे. परंतु काही प्रतिगामी संघटना महावितरणला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करीत आहे. अनुकंपा तत्वावरील जवळपास 2000 प्रकरणे प्रलंबित आहे. या विद्युत अपघातीचे प्रकरणे अनेक आहेत. ही प्रकरणे लवकरात लवकर निकाली काढण्यासाठी संघटना प्रयत्न करीत आहे. काम करत असताना कर्मचाऱ्यांनी सुरक्षा साधनाचा पुरेपूर वापर केला पाहिजे, कारण आपले कुटुंब आपल्यावर अवलंबून असते. मागासवर्गीय संघटना ही वैचारिकदृष्ट्या असणारी संघटना आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी प्रश्न सोडवत असताना अभ्यासपूर्ण मांडणी करावी, असे ते शेवटी म्हणाले. जागृती मेळाव्याला कांबळे, संजय मोरे, राऊत, जीवन गायकवाड, बंडू शंभरकर, जया चोपकर, निशा चौधरी, प्रतीक्षा शंभरकर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी संघटनेतर्फे सेवानिवृत्त झालेल्या सभासदांचा सत्कार करण्यात आला. तसेच नवीन सभासदांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक परिमंडळ कार्याध्यक्ष राहुल सांबारे यांनी केले, तर सूत्रसंचालन परिमंडळ सचिव रोशन बनसोड यांनी केले, तर आभार प्रदर्शन जयराज गजभिये यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धनंजय दामोदर मंडळ अध्यक्ष, हर्षपाल सावतकर मंडळ सचिव, प्रवीण डाखोडे परिमंडळ कोषाध्यक्ष, दीपक हांडे उपाध्यक्ष, विशाल कांबळे मंडळ अध्यक्ष, उमेश गावंडे मंडळ सचिव, यवत मिलिंद भगत, देवराज मेश्राम, संदीप गजबे, विशाल सिरसाट, प्रसाद इंगळे, स्वनील चौधरी, अमोल बोणसे, प्रशांत तायडे, सोळंके, रामटेके, महापारेषण यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रम अमरावती महावितरण व महापारेषण परिमंडळातील हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. विदर्भ news bureau, Amravati.